नमस्कार, basicmaths with Pranali मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण एक वेगळ्या प्रकारचं लेक्चर घेणार आहोत आणि त्यामध्ये तुम्हाला मी सांगणार आहे की एकच उत्तर तुम्ही किती वेगळ्या पद्धतीने लिहू शकता. समजा मी तुम्हाला सांगितलं की परीक्षेमध्ये एका मुलाने तीन ओळीमध्ये उत्तर लिहिलं, दुसऱ्या मुलीने पाच ओळींमध्ये उत्तर लिहिलं आणि एकाने तर अगदी आठ ओळींमध्ये उत्तर लिहिलं. ठीक आहे, आणि या सगळ्यांना त्या तो प्रश्न होता तीन मार्कांचा आणि सगळ्यांना तीन पैकी तीन मिळाले. हे सांगून खरं वाटेल का? नाही ना, पण हे असतं. कशामध्ये असतं हे खरं? भूमितीमध्ये हे शक्य आहे का? कारण भूमितीमध्ये प्रत्येकाने वेगवेगळे गुणधर्म वापरून एकच उत्तर आणलेलं आहे आणि ते गुणधर्म बरोबर असल्यामुळे त्यांचा योग्य वापर केल्या केल्यामुळे हे तिन्ही उत्तरं बरोबर असतात. तर एकच उत्तर वेगवेगळ्या पद्धतीने कसं आणायचं हे आपण आजच्या भागात शिकायचं आहे आणि त्यासाठी आपण एक एक्झाम्पल घेतलं आहे याचं. तर उदाहरण आपण हे घेतलं आहे, या दोन समांतर रेषा आहेत आणि सी टी ही त्यातली छेदिका आहे जी रेषा ए आणि बी ला अनुक्रमे ओ आणि एस मध्ये छेदते. कोन एन एस टी चा माप आहे सिक्स्टी आणि आपल्याला कुठला काढायचा आहे? ए ओ एस काढायचा आहे. आता हे उत्तर आपण खूप वेगळ्या प्रकारे शोधू शकतो. आता पहिल्या पद्धतीत मी कसं शोधणार? आता बघा, मला सांगा एन एस टी आणि ओ एस एम चा संबंध काय आहे? एकमेकांचे विरुद्ध कोन आहेत आणि विरुद्ध कोन काय असतात? एकमेकांना एकरूप असतात. मग मी असं लिहून घेते, एन एस टी चं माप आणि कोन ओ एस टी चा ओ एस एम चं माप काय असणार आहे? सेम असणार आहे. आपण भूमितीत काय करतो इथे? कारण लिहितो का? कारण ते विरुद्ध कोन आहेत. हे गुणधर्म लिहायला कधीही विसरायचं नाही. विरुद्ध कोन असल्यामुळे ते समान आहेत. झालं. आता ओ एस एम, मग त्यामुळे ओ एस एम चं माप किती होणार? सिक्स्टी होणार, बरोबर. एवढं आपल्याला कळलं. आता बघा, हा आणि ओ ए ओ एस हे एकमेकांचे काय आहेत? आंतरकोन आहेत ना. आंतरकोणांचा गुणधर्म काय असतो की आंतरकोणांच्या मापांची बेरीज एकशे ऐंशी असते. तर करा बघू, ए ओ एस चं माप आणि एम एस ओ चं माप किती असणार आहे? एकशे ऐंशी डिग्री असणार आहे. का? कारण आंतरकोन इथे लिहायचं. हं? आता ए ओ एस आता किती येणार इथे? सिक्स्टी येणार, आपल्याला दिलेलं आहे. एम ओ एस सिक्स्टी आपण काढलेला आहे आणि ते येणार वन एटी. मग ए ओ एस चं माप किती येणार? एकशे ऐंशी वजा साठ म्हणजे किती आले? एकशे वीस डिग्री आलं. आता बघा, हा एन एस टी आणि हा एम एस टी यामध्ये संबंध काय आहे? हे दोन्ही पण रेषीय जोडीतील कोन आहेत. तुम्हाला आठवत आहेत ना रेषीय जोडीतील कोन, वेगवेगळे प्रकार कोनांच्या जोड्यांचे? तुम्हाला आठवत नसेल तर वरती असलेली लिंक तुम्ही जाऊन चेक करू शकता. तर बघा, एम एस टी आणि आणि एन एस टी हे किती असणार? एकशे ऐंशी असणार. का? कारण ते रेषीय जोडीतील कोन आहेत. पूर्ण लिहायचं. आता मी शॉर्ट फॉर्म लिहिला आहे, तुम्ही पूर्ण लिहायचं. रेषीय जोडीतील कोन, त्यांची प्रॉपर्टी काय असते, गुणधर्म काय असतो? रेषीय जोडीतील कोन, रेषीय जोडीतील कोनांच्या मापांची बेरीज एकशे ऐंशी असते. आता एम एस टी आपल्याला माहित नाहीये.
एन एस टी किती आहे? सिक्स्टी आहे ना. म्हणजे एम एस टीचं माप किती आलं? एकशे ऐंशी वजा साठ किती आलं? एकशे वीस आलं. ठीक आहे. आता एम एस टी आणि ए ओ एस यांच्यामध्ये संबंध काय आहे? हे दोघी पण काय आहेत? संगत कोन आहेत. संगत कोन म्हणजे काय असतात? छेदिकेच्या पण एका बाजूला असतात आणि रेषेच्या पण एका बाजूला. म्हणजे रेषेच्या खाली खालच्या बाजूला आहे, पण रेषेच्या खालच्या बाजूला. हे दोन काय झाले? संगत कोन झाले. म्हणजे त्यांचं माप काय असणार? सेम असणार. ए ओ एस बरोबर एम एस टी येणार का? इथे लिहायचं संगत कोन, हो की नाही? मग आता जर ह्या दोघांचं पण माप समान असेल तर ए ओ एस पण माप काय येणार? एकशे वीस येणार. आता तिसऱ्या पद्धतीत बघा, आपण हेच दोन गुणधर्म वापरायचे, फक्त त्यांचा क्रम उलटा घ्यायचा आहे. म्हणजे बघा, आता हा जो एन एस टी आहे, ठीक आहे, हा आणि बी ओ एस कोणता कोण म्हटलं मी? बी ओ एस हे सेम आहेत का? संगत कोन आहेत, बरोबर? एवढं कळलं तुम्हाला? आता हेच बघा, म्हणजे म्हणजे काय झालं? बी ओ एस म्हणजे बी ओ एस चं माप किती येणार? सिक्स्टी येणार, कारण ह्याचं पण माप काय आहे? सिक्स्टी आहे. ठीक आहे, एवढं आपल्याला कळलं. आता बी ओ एस आणि ए ओ एस हे काय आहेत बघा, ए ओ एस आणि बी ओ एस हे रेषेजोडीतील कोन झाले, म्हणजे यांच्या मापांची बेरीज काय येणार? एकशे ऐंशी येणार. मग पण पुन्हा एकदा ए ओ एस इथे एकशे ऐंशी आहे, हा बी ओ एस सिक्स्टी आहे, वजा सिक्स्टी येऊन ह्याचं काय येणार? वन ट्वेंटी येणार. बघा, मी सेम उत्तर काढलं, फक्त इथे मी आणि गुणधर्म पण मी सेम वापरले. ठीक आहे, फक्त मी आधी इथे रेषेजोडीतील कोन वापरला आणि नंतर संगत कोन वापरला. इथे मी उलट्या प्रमाणे वापरलं, तरी माझं उत्तर चुकलंय का? नाही चुकलंय, माझं उत्तर बरोबर आलेलं आहे. फक्त माझ्या लिहिण्याची जी स्टेप आहे किंवा जो क्रम आहे तो बदलला. म्हणजे माझ्या डोक्यात आधी रेषेजोडीतील कोन आला तरी पण चालणार आहे, आधी संगत कोन आला तरी पण चालणार आहे. महत्वाचं काय आहे? तुमचं उत्तर सेम येत आहे. तर आता चौथी पद्धत बघूया. हा, आता मी चौथ्या पद्धतीत काय करते, हा जो आहे ओ एस एन, ठीक आहे, तुम्हाला सांगा ओ एस एन आणि एन एस टी काय असणार, काय आहेत एकमेकांचे सांगा बघू मला. रेषेजोडीतील कोन आहेत म्हणून त्यांचं माप किती असणार? एकशे ऐंशी असणार. ठीक आहे, बरोबर. हा आणि हा कोन बोलतोय आपण, हे काय आहेत? रेषेजोडीतील कोन आहेत. मग त्यामुळे काय होणार, म्हणजे आपला ओ एस एन जो आहे किंवा एन एन एस ओ दोघांचा पण सेमच अर्थ होतो. किती येणार? एकशे ऐंशी वजा साठ म्हणजे किती आलं? एकशे वीस आला. ठीक आहे, हा आपण काढला ना आता ओ एस एन वाला. आता बघा ए ओ एस आणि ओ एस एन ह्यांच्यामध्ये तुम्हाला काय संबंध वाटतोय का? नीट बघा बघू.
बघा हा कोन आणि हा कोन हे काय हे काय असणार? सेम असणार का? कारण ही व्युत्क्रम कोनांची जोडी आहे. आठवले का व्युत्क्रम कोन झेडच्या आकारातले ना? मग ए ओ एस आणि ओ एस एन हे काय आहेत? व्युत्क्रम कोन आहेत. त्यामुळे त्या दोघांचा मापाचं माप काय असणार? सेम असणार. आणि म्हणून ए ओ एस पण काय झाला आपला? एकशे वीस झाला. आपण संगत कोन वापरलं, आंतरकोनाचा गुणधर्म वापरला, व्युत्क्रम कोन वापरून पण आपल्याला सेमच उत्तर आलेलं आहे. म्हणजे तुम्हाला कळतं आपण किती प्रकारचे इथे अप्लाय करू शकतो. आता पाचव्या पद्धतीमध्ये आपण हेच उलट करूया जसं आपण मगाशी केलं. आता बघा इथे एन एस टी आहे. आता कोण एन एस टीचा व्युत्क्रम कोन कोण आहे सांगा बघू मला. त्याचं माप सेम असणार. कोण आहे? सी ओ ए आहे ना. काय आहेत? व्युत्क्रम कोन आहेत ते. कसे बघा, एन एस टी आहे तो छेदिकेच्या उजव्या बाजूला आहे आणि रेषेच्या खालच्या बाजूला आहे, आणि हा छेदिकेच्या डाव्या बाजूला आणि रेषेच्या वरच्या बाजूला आहे. उलट असतात व्युत्क्रम कोन म्हणजे उलट्या प्रकारचे असतात. मग हे झालं म्हणजे सी ओ ए पण किती आला आपला? सिक्स्टी आला. ठीक आहे, हे झालं. आता सी ओ ए आणि ए ओ एस हे काय आहेत? रेषेजोडीतील कोन आहेत. म्हणजे त्यांच्या मापांची जी बेरीज असणार आहे ती किती असणार आहे? एकशे ऐंशी असणार आहे. का? कारण ते रेषेजोडीतील कोन आहेत. आणि मग पुन्हा आपलं गणित करून आपल्याला उत्तर किती येणार? एकशे वीस येणार. बघा मी एकच उत्तर तुम्हाला पाच पद्धतीने काढून दाखवलं. मजा वाटते की नाही? फक्त ह्यात तुमची रिक्वायरमेंट एकच आहे, तुम्हाला गुणधर्म आले पाहिजे, तुम्हाला गुणधर्म माहीत असले पाहिजेत. त्यामुळे भूमितीमध्ये म्हणजे आठवीला स्पेसिफिकली भूमिती दिलं नाहीये, पण कोन, चौकोन, वर्तुळ हे सगळं काय भूमिती आहे. नववी दहावी तर भूमिती स्पेसिफिक तुम्हाला विषयच आहे. तर भूमितीमधले तुम्हाला जितके गुणधर्म लक्षात राहतील तितके समजून घ्या. हवं तर एका पानावरती लिहा, पाठ करा, समजून घ्या. आणि मग काय होतं तर तुमच्या डोक्यामध्ये राहिले की असं कुठलं गणित आलं की तुमचं तुम्हाला तुमची ट्यूब पेटते की अरे हा इथे विरुद्ध कोण आहे, इथे व्युत्क्रम कोण आहे, इथे आंतर कोण आहे, इथे पूरक कोण आहे, तिथे कोटी कोण आहेत, हे तुम्हाला आठवलं तर तुम्ही तिकडे अप्लाय करायला तुम्हाला पॉसिबल असतं. त्यामुळे सगळे गुणधर्म लक्षात ठेवा, पाठ करा लागले वाटले तर. आणि तुम्हाला तुम्हाला यातलं काही समजलं नसेल तर मला तुम्ही कमेंट्समध्ये विचारू शकता. तर हे आपलं टिपिकल लेक्चर नव्हतं की आपण एखादी कॉन्सेप्ट समजून सांगितली आहे. मी तुम्हाला इथे प्रश्नांची उत्तरं कशी वेगवेगळी लिहायची हे सांगितलं. तुम्हाला हा प्रकार आवडला का? तुम्हाला असे आणखी व्हिडिओ केलेले आवडतील का? मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला ह्या जे आधीचे गुणधर्म आहेत ते शिकायचे असतील तर ते आधीच्या व्हिडिओजमध्ये अवेलेबल आहेत, ते व्हिडिओज जाऊन तुम्ही चेक करून घ्या आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना हे व्हिडिओ शेअर करा. Thank you.